E V M के बिना नरेंद्र मोदी चुनाव नहीं जीत सकता है।
मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे जो E V M machine आहे तो आत्ताच्या घडीला लोकशाहीचा कणा मानला जातोय. आणि याच्यामध्ये जे आहे आज आपल्याला जो E V M machine आहे बेसिकली ते कसं काम करतं, तर आज आपल्याला विद्यार्थी पॉईंट ऑफ व्ह्यू त्याला जाणून घ्यायचे, तर टेक्निकली तो कसं वर्क करतो. बेसिकली जर तुम्ही बघितलं जो E V M machine आहे याच्यामध्ये बेसिकली दोन युनिट असतात. एक असतो Control Unit आणि दुसरं असतं Ballot Unit. तर जे बॅलेट युनिट आहे तो आपण मेन कंट्रोल युनिटवरून त्याला कंट्रोल करत असतो. तर त्याच्यावर काय असतो, जो आपला मतदार अधिकारी असतो तर तो त्याला कंट्रोल करत असतो. आणि त्याच्यानंतर काय, जो बॅलेट युनिट आहे तर त्या बॅलेट युनिटमध्ये काय असतं, उमेदवाराचं नाव असतं आणि पक्षाचं जे चिन्ह आहे त्याच्यामध्ये दिलेलं असतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय, जेव्हा आपण मतदान करतो त्याच्यानंतर जो जो मतदान केलेला असतो तो तो रेकॉर्ड होऊन त्याची एक रिसिप्ट बाहेर येत असते, त्याला आपण व्ही व्ही पॅट म्हणत असतो. तर तो जो व्ही व्ही पॅट आहे तो आपल्याला आपला जो मतदान आहे तर ते आपण जे ठराविक जो उमेदवार आहे आणि जो पक्षाला झालाय की नाही त्याचं कन्फर्मेशन आपल्याला देतो आणि तो सात सेकंदामध्ये तो तिथे आपल्याला म्हणजे आपण त्याला बघू शकतो. आणि दुसरी गोष्ट, हे जे Control Unit आहे याच्यामध्ये काय असतं, एक मायक्रो कंट्रोलर असतो आणि एक चिप असते. तर त्या चिपमध्ये आपलं मतदान जे आहे ते सेव्ह केलं जातं. आणि मायक्रो कंट्रोलर काय आहे, हे ब्रेनचं काम करतं, म्हणजेच काय पूर्ण जे हे E V M machine आहे त्याच्यावर कंट्रोल करण्याचं काम करतं. आणि दुसरी गोष्ट, हे जे आपलं मेन युनिट आहे याला आपण नेटवर्कनी कनेक्ट नाही करू शकत किंवा याला हॅक नाही करू शकत. मित्रांनो, याच्यामध्ये काय, हा जो आहे फर्मवेअर आहे याच्यामध्ये वन टाइम जर आपण याच्यामध्ये प्रोग्राम टाकला तर त्याला आपण नंतर सेकंड टाइम याच्यामध्ये रिसेट करू शकत नाही. त्याच्यामुळे काय, जे आपले एक्सटर्नल यू एस बी असतील, ब्लूटूथ असतील, वायफाय असेल, याच्याशी आपण याला कनेक्ट करू शकत नाही. तो जो आपला हा जो मतदान झालेला आहे तो एक कंट्रोल युनिटमध्ये सेव्ह होत असतो. जो मेमरी आहे त्याच्यामध्ये हा जो आपला मतदान आहे तो सेव्ह झालेला असतो. आणि शेवटी काय होतं, जेव्हा मतदान होतो त्याच्यानंतर या मतदान पेटीला आपण सील करून टाकतो आणि जेव्हा आपली वोटिंग जी आहे ती काउंटिंग असते तर त्यावेळेस आपण ते सील ओपन करतो आणि त्याच्यानंतर काय ते आपण जे मतदान जे आपण केलं असतं त्याचं काउंटिंग आपलं व्हेरीफाय केलं जातं. तर याच्यामध्ये काय असतं, जी आपण व्ही व्ही पॅट म्हणत असतो आणि ती जी काउंटिंग आहे आणि आपली मेमरीमधली जी काउंटिंग आहे ती सेम आहे की नाही ते आपण व्हेरीफाय करत असतो. तर मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला जो हा E V M मशीनचा जो कॉन्सेप्ट आहे तो टेक्निकली पॉईंट ऑफ व्ह्यू समजला असेल. मला तुम्हाला शेवटी एवढंच सांगायचं आहे, तुम्हाला मध्ये कमेंट सेक्शनमध्ये मला हेच सांगायचं आहे की E V M machine hack होऊ शकतं का? जर हॅक होत असेल तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता.